नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Speakuya. आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे interviewमध्ये सर्वात जास्त किंवा सर्वात महत्त्वाचा विचारला गे- जाणारा प्रश्न, तो म्हणजे Tell me about yourself. Tell me about yourself या प्रश्नाचं उत्तर देणं तसं तर खूप सोपं आहे, परंतु ह्याचं उत्तर देताना बरेच वेळा लोक चुकी करतात. अ, सुरुवात कुठे कशी करावी या प्रश्नाचे उत्तर देण्याची ते लोकांना समजत नाही आणि बिना प्रिपरेशन करता ते interviewला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे ते खूप चुका करतात. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर ॲक्च्युली कसं दिलं पाहिजेत आपण, ते आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, Tell me about yourself हा प्रश्न interviewमध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल काही जी माहिती देता येईल ती देण्यासाठी असते. परंतु याचा अर्थ असा नाही की अ, माझी बर्थ डेट ही आहे, अ, मला क्रिकेट खेळणे आवडते, my cricket is my hobby, I like to do cooking किंवा I love reading वगैरे. या प्रश्न या उत्तराशी interviewerला काहीही लेणं देणं नसतं. Tell me about yourself या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्या स्वतःच्या पर्सनॅलिटी, वर्क एक्सपिरियन्स जर असेल आणि जर आपण ज्या जॉबसाठी आलो आहोत त्याच्याशी संबंधित जर जास्त असेल तर ते, आणि मग क्वालिफिकेशन, हे सर्व सांगून आपल्याला अ, ज्या जॉब रोलसाठी आपण आलेलो आहोत त्या संदर्भात बोलायचं आहे, जेणेकरून आपल्याला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे interviewला की मी या जॉबसाठी पात्र आहे. या प्रश्नाचं उत्तर तीन पॉईंटमध्ये सांगायचं झालं तर इंट्रोडक्शन, सेकंड म्हणजे प्रोफेशनल बॅकग्राऊंड आणि तीन म्हणजे करंट गोल. याप्रमाणे मी सांगेन तुम्हाला. सो फर्स्ट पॉईंट आहे इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शनमध्ये आपलं स्वतःचं नाव, आपलं क्वालिफिकेशन आणि करंट कंपनी याबद्दल सांगता आलं पाहिजे. आणि हे सांगताना आपल्या आपल्या चेहऱ्यावर त्यांना कॉन्फिडन्स दिसला पाहिजेत. आणि हा Tell me about yourself हा प्रश्न ठरलेलाच आहे प्रत्येक interviewमध्ये, तुम्ही कोणत्याही interviewला जा. त्यामुळे तुम्ही याची प्रॅक्टिस, रेग्युलर प्रॅक्टिस केली पाहिजेत, जेणेकरून तुम्ही interviewच्या टायमाला कुठेही आपल्याला गडबड होता कामा नये, लडबडता म्हणजे अ, चुकणार नाही आपण. सो आपण तो जर आपली तेवढीच प्रॅक्टिस असेल तर आपण कंटिन्यू कुठेही न चुकता कॉन्फिडन्सने बोलू शकतो. सो पहिला पॉईंट आहे इंट्रोडक्शन, ज्याच्यामध्ये आपण नाव, क्वालिफिकेशन आणि करंट कंपनीबद्दल सांगणार आहोत. एक इंट्रोडक्शनचं सॅम्पल म्हणून मी तुम्हाला एक माझं इंट्रोडक्शन देतो. तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन याच्यावर तयार करू शकता. त्यासाठी तुम्ही गुगल, यूट्यूब किंवा चॅट जी पी टीसारखं काही ॲप्सचा तुम्ही यूज करू शकता.
सो माझं introduction. Hello, I am Rohit Kamble. I graduated in electronics engineering from Mumbai University with a first class distinction. During my academic years, I was an active participant in technical projects which helped me develop strong analytical skills. Second point आहे तो म्हणजे प्रोफेशनल बॅकग्राऊंड. प्रोफेशनल बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला आपला जो कामाचा अनुभव आहे तो सांगायचा आहे. म्हणजे जे काही आपण पहिल्या कंपनीमध्ये काम केलं आहे किंवा आपण करत आहोत ते सांगायचं आहे. त्या त्या कंपनीमध्ये आपल्याला आपला जॉब रोल काय होता, आपल्यावर रिस्पॉन्सिबिलिटी काय होती, आपल्याला त्यातून नॉलेज काय भेटलं, आपण काय शिकलो आणि आप त्या सर्व गोष्टींचा तुम्हाला जो आपण जॉब कंपनीच्या interviewसाठी आलो आहोत त्याच्यासाठी कसा फायदा होईल आपल्याला ते interviewमध्ये सांगायचं आहे. प्रोफेशनल बॅकग्राऊंडबद्दल तुम्हाला एक स्पीच देतो, म्हणजे ते ॲक्च्युली माझा नाही आहे, मी जस्ट तयार केलेला आहे, तुम्हाला सॅम्पल म्हणून एक सांगतो. So I have five years of experience in customer service where I started as a customer support executive and later promoted to team leader. I managed a team of fifteen members where I worked on training them and ensuring customer satisfaction. My efforts helped increases the team's efficiency by twenty percent. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो या प्रश्नाचा, तो म्हणजे करंट गोल. करंट गोल म्हणजे आपल्याला हे हा जॉब का करायचा आहे, माझ्या आपल्याकडे काय माझ्याकडे काय स्किल्स आहेत जे या नोकरीसाठी उप उपयोगी पडणार आहेत ते आपल्याला interviewला समजावून सांगायचं आहे. जसं की I am currently seeking a challenging role in a reputed organization like yours where I can use my leadership and problem solving skills to contribute to the company's success. म्हणजेच आपल्याला या पॉईंटमध्ये मला हा जॉब का करायचा आहे आणि माझ्याकडे काय स्किल्स आहेत या जॉबच्या रिलेटेड आणि मी या जॉबसाठी कसा पात्र आहे ते आपल्याला पटवून द्यायचं आहे. काही ॲडिशनल टिप द्यायच्या झाल्या तर ॲन्सर हे तुमचं ब्रीफमध्ये आणि माहितीपूर्ण असले पाहिजेत. फक्त तुमच्या कामाशीच संबंधित माहिती दिली पाहिजेत, इतर काहीच ज्या अनावश्यक गोष्टी टाळल्या पाहिजेत. तुमच्या आवाजात कॉन्फिडन्स दिसला पाहिजेत. तसेच ॲन्सर देताना स्माईल आणि आय कॉन्टॅक्ट झाला पाहिजेत, इकडे तिकडे वरती भिंतीकडे खाली बघितलं नाही पाहिजेत. जर काही कोणती स्किल आपल्याकडे नाही आहे किंवा एक्सपिरियन्स नाही आहे पुरेसा, तर ती सिच्युएशन आपल्याला पॉझिटिव्ह पद्धतीने हँडल करता आली पाहिजेत. आणि काही लोक चुका करतात interview देताना, प्रश्न या प्रश्नाचं उत्तर देताना, ते म्हणजे आपली वैयक्तिक माहिती देतात, ते म्हणजे म्हणजे माझं आवडतं फळ हे आहे, फूल हे आहे, हे सांगायची काहीच गरज नसते. तसेच पहिल्या जॉबबद्दल निगेटिव्ह काहीतरी बोललं जातं की मला माझ्या जॉबबद्दल किंवा सरबद्दल सराबद्दल बरोबर माझं पटत नव्हतं, हे बोलणं टाळायचं आहे. आपल्याला त्या प जो प्रिव्हियस जॉब असतो आपला त्याबद्दल पण जेवढं चांगलं बोलता येईल तेच बोलता बोललं पाहिजेत.
तसेच उत्तर देताना ते खूप उत्तर लांबवणं हे पण गोष्ट आपल्याला टाळता आली पाहिजेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Tell me about yourself या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या सर्व गोष्टी शिकल्या. आता तुम्हाला तुमचं स्वतःचं उत्तर तयार करायचं आहे आणि त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Speakuya चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन विषयासह. धन्यवाद.